आम्ही सगळे लोक त्यांना भुजबळांना बीडमध्ये येण्यास लोकशाही मार्गाने विरोध करणार आहोत हे सांगण्यासाठी मी आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी मुद्दा मालोय आणि काल एका तथाकथित पदाधिकाऱ्याने सुद्धा थोडंसं माझ्याबद्दल गरज ओखण्याचा प्रयत्न केला वैयक्तिक कितीही चारित्र्य हनन किंवा वैयक्तिक बोलण्याचा प्रयत्न केला तरी आमचा आरक्षणाचा लढा थांबणार नाही आरक्षणाच्या या लढ्यात आम्ही कुठंही माघार घेणार नाही कितीही टार्गेट केलं तरी आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहोत आणि मंत्री भुजबळांना आम्ही या बीड जिल्ह्यात का येऊ देत नाहीत किंवा त्यांना का विरोध आहे तर याचं कारण सांगताना आम्हाला सांगायचंय की ते एका घटनात्मक पदावर आहेत घटनेची शपथ घेत असताना मंत्रिपदाची त्यांनी कुठल्याही समाजाला विशेष ममत्व दाखवणार नाही किंवा कुठल्याही समाजाबद्दल आकष दाखवणार नाही ही त्यांनी शपथ घेतलेली आहे परंतु त्या शपथेचा ते वेळोवेळी भंग करतायत मग त्यांना जर यायचंय तर ही शपथ घेण्याचा भंग करण्यापेक्षा घटनेचा द्रोह करण्यापेक्षा करण्यापेक्षा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन यावं आमचा विरोध असणार नाही बाकी लोक ओबीसी समाजासाठी काम करतात विचाराची लढाई काही लोक म्हणतात विचारांनी लढली पाहिजे परंतु भुजबळांचा आणि काही ओबीसीतल्या काही जातींच्या काही नेत्यांचा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतल्याही आरक्षणला विरोध आहे आणि वरच्याही आरक्षणाला विरोध म्हणून आम्ही त्यांना विरोध करतोय मराठा समाजाला जाणून बुजून टार्गेट करायचं धोरण भुजबळांचं आहे त्याच्यासाठी आमचा त्यांच्या बीडच्या दौऱ्याला विरोध आहे आणि ही सभा होत असताना त्यांना एक दहा प्रश्न आम्ही विचारणार आहेत की तुम्ही जर खरे ओबीसीचे नेते असाल तर ओबीसी मध्ये तीनशे पंच्याऐंशी ते पाचशेच्या आसपास जातीत कधी त्या पाचशे जातीतल्या लोकांना एखादं मंत्रीपद आमदारकी खासदारकी महामंडळाचं अध्यक्षपद तुम्ही तुमच्या कुटुंबात घेतले परंतु त्यावेळेस एखादा कायकारी समाजाचा एखादा गोसावी समाजा समाजाचा एखादा नाहवी समाजाचा एखादा अठरा पगड जातीतल्या अठरा आलुतेदार आणि बारा बलुतेदारातल्या एखाद्या जातीचा तरी माणूस तुम्हाला योग्य वाटला नाही का या प्रश्नाचं सुद्धा त्यांनी उत्तर द्यावं अनेक शिक्षण संस्था आहेत त्यांच्या शिक्षण संस्थेत जागा भरत असताना त्यांनी आर्थिक व्यवहार करून जागा भरल्या परंतु एकाही अठरा पगड जातीतल्या या ज्या मी नावं घेतल्या त्या आणि इतर जातीत तीनशे पंच्याऐंशी जाती जातीचे नावं सुद्धा त्यांना माहिती नसतील त्या, त्या जातीतल्या एखाद्या तरी माणसाला एखाद्या पदावर घेतलं का शिक्षण संस्थेत मोफत घेतलं का हे त्यांनी सांगितलं पाहिजे मराठा समाजाला विरोध करत असताना धनगर समाज ओबीसीतला असलेला मोठा घटक आहे त्याच्यानंतर वंजारी समाज आहे बंजारा समाज आहे बंजारा समाजाने इथं बिडला मोर्चा काढला त्याच्यानंतर धनगर समाजाने मोर्चा काढला त्यात भुजबळ साहेब आले का त्यांनी दिला का त्या पाठिंबा त्या घटकांना म्हणून ते फक्त मराठ्यांना विरोध करण्यासाठी मैदानात येतात आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी मना या आरक्षणाच्या लढ्यात मराठा विरोधी भूमिका घेतात आणि त्यांना दाखवायचंय काही लोकांमध्ये त्यांच्या ओबीसी समाजातल्या काही जातीच्या काही नेत्यांमध्ये स्पर्धा आहे ठराविकच दोन चार जातीतले नेते त्यांची स्पर्धा आहे सर्व ओबीसी समाज सर्वसामान्य ओबीसी आणि मराठा गाव खेड्यात आणि शहरात आजही एक आहे परंतु या पुढाऱ्यांना मराठा ओबीसी वाद लावून त्यांचा राजकीय स्वार्थ साधायचा सा, यामध्ये भुजबळ आहेत वडेट्टीवार आहेत आणि आणखी लोक आहेत त्यांचे आता नाव सुद्धा आम्हाला घ्यायचे नाही आणि ते डायरेक्ट मराठा समाजाला खालच्या स्तरावर बोलत असतात डायरेक्ट मनोज बोलतात त्यावेळेस भुजबळ कधी काही लोकांना बोलतील का सांगतील का आणि मग त्यांना जर बीडला यायचंय तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा आम्ही जे दहा प्रश्न आहेत मी तुम्हाला सांगितले त्यातले बरेच प्रश्न आहेत की त्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले पाहिजे ना मुलाला विधानसभेचं तिकीट देत असताना त्यांनी इतर जातीचा एखाद्या तरी जातीला त्याच्या जाऊजी द्यायला पाहिजे होतं बीड जिल्ह्यात एवढी अतिवृष्टी झाली कधी आले का पाहणी करायला मग त्यांचा हट्ट का बीडच नाशिक त्यांचा जिल्हा आहे नाशिकला घ्या कुठेही घ्या बीड जिल्ह्यातली कायदान सुव्यवस्था बिघडायची बीड जिल्ह्यातलं मराठा समाज आणि ओबीसी समाज वाद लावायचं हे षडयंत्र भुजबळांचं आहे आणि म्हणून त्यांना आमचा विरोध आहे आता बीड जिल्ह्यातल्या लोकांना रोजगार नोकऱ्या मिळवून देण्यासाठी कधी ते आले का एखादा प्रोजेक्ट आणायचा ना पीडब्ल्यूडी मिनिस्टर होता किती ओबीसीतल्या तीनशे पंच्याऐंशी जातीतल्या किती लोकांना त्यांनी गुत्तेदारीचे काम दिले किती ओबीसी समाजातल्या या तीनशे पंच्याऐंशी जातीतल्या तरुणांना उभा केलं याचं उत्तर सुद्धा त्यांनी बीडमध्ये येताना दिलं पाहिजे आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री सांगतात या जी आर ओबीसी समाजाला काहीही धक्का लागणार नाही तर तरीही त्याच मंत्रिमंडळात असताना त्या मंत्रिमंडळातील त्यांच्या नेतृत्वावरती गैरविश्वास दाखवून इथं येत आहेत म्हणून आमचा त्यांना विरोध आहे तसेच त्यांनी अजितदादाच्या पक्षात येते अजितदादा वेळोवेळी त्यांना सांगतात किंवा अजितदादाचा पक्ष सर्व जाती धर्माला घेऊन जातो पुरोगामी असं दाखवतात मग मराठा समाजाला विरोध करणं आणि एका जातीची बाजू घेणं हा त्यांचं हे आहे का हे त्यांनी सांगावं अजितदादांना सांगावं किंवा अजितदादांनी सांगावं येणाऱ्या काळात हे असंच घडत राहिलं तर अजितदादांच्या पक्षाला याची मोठी किंमत मोजावी लागल आणि मराठा समाजाने सगळे चळवळीतले आमचे कार्यकर्ते अजितदादाला सुद्धा येणाऱ्या काळात जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत नक्की मला या त्यांच्या मेळाव्याला आमचा वास्तविक पाहता विरोध नाही त्यांनी ओबीसीच पण कशासाठी विरोध नाही त्यांनी ओबीसीतल्या माळे समाजाला काही निधी देण्यासाठी काही समाजातले प्रश्न घेऊन ते इथे येत असते तर आम्ही विरोध केला नसता त्यांनी ओबीसीतल्या इतर सगळ्या जातीतल्या लोकांसाठी निधी मागितला असता ज्या चारशे पाचशे जाती त्या प्र त्या, त्या सगळ्या जातीतल्या लोकांसाठी महाज्योती मार्फत निधी मागायसाठी आले असते त्याच्यासाठी मेळावा घेतला असता तर आमचा अजिबात विरोध नसला परंतु या लोकशाहीमध्ये सरकारनं आम्हाला मराठा समाजाने वेळोवेळी आंदोलन केले म्हणून आम्हाला तो हैदराबाद गॅजेटचा जी आर दिलाय आणि त्याच या तुम्ही विरोध करताय त्याच्याही थोडं महाग जाऊन मला सांगायचंय दोन हजार चौदा ते एकोणीसच्या मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला त्यांच्या सरकारनं सोळा टक्के आरक्षण दिलं होतं हे आरक्षण घालवण्यासाठी सुद्धा भुजबळांच्या लोकांनी कोर्टात याचिका केल्या आणि त्याला भुजबळांनी पैसे पुरवले त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं आणि त्याचं अजून एक उदाहरण तुम्हाला सांगायचं तर मी माझ्या फेसबुकवर तो व्हिडिओ शेअर केलाय इंदापूर येथे बारामती च्या जवळ इंदापूर इथे एक ओबीसीची मागच्या वेळेस दुसरी सभा झाली होती ज्यावेळेस आपलं आंदोलन मनोजादांचं सुरू झालं त्यावेळेस पहिली सभा आंबडला आणि त्याच्यानंतर त्यांनी इंदापूरला घेतली त्या सभेत त्यांनी ॲडव्होकेट मंगेश ससाने आणि मरणाल ढोले यांचा सत्कार केलाय स्वतः शेंडगे हे त्यांच्या या बाई त्यांच्या स्टेजच्या भाषणात ते पुकारतायत की मराठा समाजाचं सोळा टक्के आरक्षण घालवणारे दोन योद्धे इथं भुजबळ साहेबाच्या प्रयत्नांनी त्यांनी हे आरक्षण घालवलं म्हणून त्यांचा तिथं जाहीर सत्कार केलाय मग मला आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारायचा आहे जे सोळा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरचं होतं त्यामुळं ओबीसी समाजाला कुठलाही धक्का लागत नव्हता ते आरक्षण घालवण्यात तुमचा काय उद्देश होता हे सुद्धा बीडला येताना भुजबळांनी सांगितलं पाहिजे आणि तरच बीडला आलं पाहिजे अन्यथा त्यांना आम्ही बीडमध्ये राजीनामा दिल्याशिवाय किंवा या दहा प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय बीडमध्ये पाय ठेवू देणार नाहीत आणि लोकशाही मार्गाने आम्ही ते आंदोलन करणार आहोत आम्ही कायदा हातात घेणार नाही परंतु लोकशाही मार्गाने त्यांना आम्ही प्रचंड विरोध करू कारण ते जर आमच्या पन्नास टक्क्याच्या वरच्याही आरक्षणाला विरोध करत असतील पन्नास टक्क्याच्या वरच्या आणि आत्या आरक्षणा दुनिया आरक्षणाला विरोध करत असतील तर ते मराठा द्वेष्टी आहेत त्यांना मराठा समाजाच्या द्वेषाचा कावीळ झालाय असं समजून आम्ही त्यांना हा विरोध करतोय ते जर इथं मराठा ओबीसीतला वाद मिटवायला आले असते तर आम्ही पहिला सत्काराचा हार घेऊन त्यांना गेलो असतो थोडं सामंजस्याची भूमिका घेऊन ज्येष्ठ येतो ते म्हणले असते दोन्ही काढल्या बाजूने एकत्र यातून काहीतरी मार्ग काढू तर आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं परंतु नेहमी त्यांना मनोजदादा आणि मराठा समाजाला ते चुकीच्या पद्धतीनं वागवतात मराठा समाजाच्या बाबतीत मनोजदादाच्या बाबतीत बोलताना अतिशय हिमकस बोलतात बोलल्या लोकशाही आम्ही त्याला अजिबात त्यांना आमचा विरोध नाही परंतु ते जे भूमिका घेत आहेत आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाच्या बाबतीत त्याला विरोध आहे वेळोवेळी आम्हाला निधी दिला म्हणून खोटे आकडे सांगतात पंचवीस हजार कोटी दिले वीस हजार कोटी दिले हे सगळं दहा खोटं आहे त्याचा त्या मंत्रिमंडळात असून सुद्धा चुकीची माहिती पोहोचवतायत